ठाण्यात डेपोमध्ये कचरा टाकण्याच्या विरोधात नागरिक आक्रमक झाले. ठाणे महापालिका अधिकाऱ्यांसमोरच जेसीबीवर दगडफेक करण्यात आली. नागरिकांचा ठाणे महापालिका प्रशासनाविरोधात मोठा रोष पाहायला मिळालाय. त्यामुळे ठाण्यामध्ये डम्पिंग ग्राउंड विरोधात नागरिक आक्रमक झाले. जेसीबी इथे काम करण्यासाठी आला असता या जेसीबीवरतीच नागरिकांनी दगडफेक केली. त्यामुळे ठाण्यामध्ये डम्पिंग ग्राउंड विरोधात हे नागरिक आक्रमक झाले. हे कचरा काढण्यासाठी यावेळी जेसीबी आला असता या जेसीबीवरती नागरिकांनी थेट दगडफेक करण्यास सुरुवात केली आणि यावेळी जोरदार बाचाबाची झाल्याचं देखील पाहायला मिळालंय.
नागरिकांचा विरोध तो आहेच आहे. गेली अनेक वर्ष प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रत्येक स्मशानभूमी असेल, ह्याच्या अगोदर घनकचऱ्याचा इथं प्रयत्न केला निलकंठच्या बाजूला आणि आता परत तिसऱ्यांदा प्रयत्न चालू आहे. यांना येऊन जाऊन प्रभाग क्रमांक चार का दिसतंय मला कळत नाही. गेली पस्तीस वर्ष ठाणे महापालिकेनं हे अपयश लपवत आहेत. आज वाघे स्टेटवर विरोध झाला कडाडून, म्हणून त्यांनी आता आमच्या आमच्या लादण्याचा प्रयत्न केला. हे असं हे चालणार नाही. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे इथे गेली आठ वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज हे ठाणे महापालिकेना महापालिकेने नाव दिलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाव असल्यामुळे इथे आम्ही एक इंचही कचरा टाकू देणार नाही आणि लोक आमच्या बरोबर आहेत आणि आम्ही यांना कडाडून विरोध करणार.
उधर चौपाटी है, उधर बहुत खाली जगह है जहाँ अभी तक रेसिडेंस भी नहीं आया है। उधर डंपिंग ग्राउंड बनाओ ना तो लोगों को पता चलेगा उधर फ्लैट लेने का नहीं लेने का, they will be prepared. इधर हम लोग इतना रेसिडेंस है, हम लोग ने इतना महंगा फ्लैट लिया है, ये गंदगी का बास लेने के लिए तो नहीं लिया है। एक तो इतना बड़ा क्लाइमेट है, बढ़िया क्लाइमेट, उसको आप लोग रुइन कर रहे हैं। हमारा ऑलरेडी पहले बाहर ग्रीन पैच था, वो भी टनल के लिए टूट गया, तो हमारे उधर ग्रीन कुछ हो ही नहीं रहा है, सिर्फ गंदगी का ही डंपिंग की बात हो रही है। बनाओ ना गार्डन बनाओ, काय को डंपिंग ग्राउंड। और ये शुरुआत होता है क्रमांक चार छह और फिर पूरा जिले का थाने का इधर ही आने वाला है, क्योंकि इतना बड़ा प्लॉट और गवर्नमेंट को कहीं नहीं दिख रहा है।
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाणे महानगरपालिकेने कुठलीही चर्चा न करता आज प्रभाग क्रमांक चार मधील छत्रपती शिवाजी महाराज ह्या परिसरामध्ये कचरा ट्रान्सफर करण्याच्या नावाखाली डम्पिंग चालू केलेलं आहे. त्याचा स्थानिक नागरिक म्हणून इकडे सगळ्यांचा विरोध होत आहे. सगळ्या स्थानिक नागरिकांची एकच महत्त्वाची मागणी आहे, डम्पिंग ग्राउंड असेल किंवा कचरा ट्रान्सफर असेल, हे रेसिडेन्शियल एरियाच्या कमीत कमी चार ते पाच किलोमीटर लांब पाहिजे. आज ठाण्यामध्ये घोडबंदर रोडच्या परिसरामध्ये असेल किंवा जिथे मोकळी जागा असेल ती रेसिडेंटच्या एरियापासून लांब आहे, त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड झालं पाहिजे किंवा त्या ठिकाणी कचऱ्याचं सेग्रिगेशन झालं पाहिजे, अशा इकडच्या स्थानिक नागरिकांची भूमिका आहे. आणि जर उद्यापासून दडपशाही करून जर इकडे कचरा टाकण्याचा प्रयत्न झाला तर इकडचे स्थानिक नागरिक रस्त्यावर उतरून ह्या कचराच्या या डम्पिंग ग्राउंडला आणि ह्या ट्रान्सफरला विरोध हा शंभर टक्के करणार आहे.